महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री क्षेत्र बाबीरगडावरती या भारतीय जनता पार्टी सदस्य नोंदणी अभियानाचा प्रारंभ इंदापूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे कणखर मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे सन्माननीय जिल्हाध्यक्ष वासुदेव नाना काळे यांच्या मार्गदर्शनाखाली इंदापूर तालुका भारतीय जनता पार्टीचा शुभारंभ, सदस्य नोंदणीचा शुभारंभ या ठिकाणाहून करण्यात आलेला आहे. आमच्या तालुक्याचे अध्यक्ष तेजसदादा देवकाते, आमचे ज्येष्ठ नेते मारुती अण्णा वनवे, OBC मोर्चाचे जिल्हाध्यक्ष गजानन भाऊ वाकसे व सर्व इंदापूर तालुक्यातील पदाधिकारी यांचं या रुईनगरीमध्ये मी स्वागत करतो. इंदापूर तालुक्यामधून 50,000 विधानसभेमधून सदस्य नोंदणी करण्याचा संकल्प आजच्या दिवशी आम्ही येथून करीत आहोत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आदरणीय चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी दिलेल्या निर्देशानुसार 1.5 कोटी या महाराष्ट्रामध्ये सदस्य नोंदणी आम्ही करणार आहोत. अशा प्रकारचा संकल्प आज आम्ही बाबीरगडावरून करून पुढे कामासाठी आम्ही प्रारंभ करीत आहोत.
आज श्री क्षेत्र बाबीर इंदापूर तालुक्यामधनं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं संघटन पर्व सदस्य नोंदणी अभियानाची आम्ही सुरुवात करत आहोत. या संघटन पर्वचे जे प्रभारी आहेत रवींद्र चव्हाण साहेब यांनी महाराष्ट्रामध्ये 5 जानेवारी दिवशी पूर्ण प्रत्येक मंडलामध्ये प्रत्येक बूथवर जाऊन सदस्य नोंदणी अभियान राबवण्याच्या सूचना केल्या होत्या. त्या सूचनेनुसार आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्यातील पदाधिकारी, त्यामध्ये आमचे जिल्ह्याचे महामंत्री आकाशजी कांबळे असतील, कार्यकारिणी सदस्य मारुती अण्णा वनवे असतील किंवा जिल्हा OBC मोर्चाचे अध्यक्ष गजानन भाऊ वाक्षे असतील व इतर सर्व तालुक्यातील पदाधिकारी, जिल्हा पदाधिकारी व प्रदेश पदाधिकारी, आम्ही सर्वजण मिळून आज इंदापूर तालुक्यातील संघटन पर्व सदस्य नोंदणीचा शुभारंभ बाबीर बुवा इथून करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्यातून, इंदापूर विधानसभा मतदारसंघातून 50,000पेक्षा अधिक सदस्य नोंदणी करण्याचा आमचा संकल्प आहे आणि भारतीय जनता पार्टी इंदापूर तालुक्यात तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत केलेल्या योजना, आजपर्यंत केलेली कामं ही सर्वसामान्य जनतेला सांगून आम्ही सदस्य नोंदणी अभियान राबवणार आहोत. महिलांच्या स्वाभिमानासाठी, शेतकऱ्यांच्या हितासाठी जे भारतीय जनता पार्टीने आजपर्यंत काम केले, जे लाभार्थी भारतीय जनता पार्टीच्या योजनेमुळे झाले, त्या सगळ्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचून आम्ही सदस्य नोंदणी अभियान पूर्ण ताकदीने राबवणार आहोत. येणाऱ्या काळात इंदापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पार्टी हा एक नंबरचा पक्ष झाल्याशिवाय राहणार नाही, हा मला ठाम विश्वास आहे.